पहिलं
पहिल्या रू चारच दात आहे पहा. पहिल्या रू वगैरे. किती महिन्याची गाभण का येलेली?
येलेली.
येलेली. दूध किती आहे?
काल 5 वाजता येईल. दुधाचं काय सांगायचं पहिले?
पहिल्या रोजची काय 5-6 लिटर देईन. पहा मित्रांनो, त्यांचा संपर्क नंबर घेऊ आपण. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9767888586.
गाव?
गोटन.
घोटनची म्हैस आहे पहा मित्रांनो. तर तुम्हाकडे म्हशी भेटून त्यांच्याकडं काय म्हशी असतात पहा. ही कशी आहे?
काल येलेली 5 वाजता, 12 लिटर दूध आहे.
12 लिटर दूध आहे. किंमत?
किंमत 1.5.
1,05,000, पण व्यवहारात कमी जादा होईन. पहा मित्रांनो, त्यांच्याकडं म्हशी, अशा म्हशी उपलब्ध असतात. पहा, म्हैस पाहू शकता तुम्ही. खाली पारुंबी सगळी खोडनड सगळी त्यांची असते. पहा मित्रांनो, पहा, जर तुम्हाला अशा जर म्हशी खरेदी करायच्या असेल तर 10 लिटरच्या मोरच्या यांचा संपर्क नंबर आहे, यांच्याशी संपर्क साधू शकता. पहा, किती नाही जो तिसऱ्यानं म्हैस आहे. पहा मित्रांनो, पहा, आपण शेतकऱ्याला विचारू दूध किती आहे, काय आहे. वेलेली म्हैस आहे. पहा, हे पहा. दूध किती आहे भाऊ हिला?
6 लिटर.
6 लिटर दूध आहे. तिसऱ्यानं म्हैस आहे.
तुम्हाला
किंमत काय सांगता?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये किंमत सांगतात, पण व्यवहारात कमी जादा होईल. पहा, आणि त्यांचा मोबाईल नंबर घेऊ आपण. मोबाईल नंबर सांगा.
9657 121698.
पहा, त्यानं मोबाईल नंबर दिला आहे. रावसाहेब क्षीरसागर. गाव कोणतं आहे? घोटनची म्हैस आहे. पहा मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क साधा. तुम्हाकडे म्हशी उपलब्ध असतात का?
हा, म्हशी उपलब्ध आहे तबेल्यावर.
तबिला आहे पहा त्यांचा स्वतःचा. म्हशी उपलब्ध असतात. जर तुम्हाला जर म्हैस खरेदी करायची असेल तर त्यांचे मांडीवरल्या म्हशीसुद्धा भेटून जातील.
मांडरच्या म्हशी भेटून जातील.
पहा, म्हशीचा व्यवहार चालू आहे. या पद्धतीनं म्हशीच्या बाजारामध्ये व्यवहार करतात मित्रांनो. ह्यो आतून, याला आतून व्यवहार मानतात.